हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
जे लोक सांगतात की मी बाहेरचे आहे, कदाचित ते विचारले का की राहुल गांधी कुठून लढतात, प्रियंका गांधी कुठून लढतात, स्वयं आदित्य ठाकरे कुठून लढतात.
बटेंगे तो कटेंगे हा भाजपचा नारा आहे.
अनेकतामध्येच एकता आहे.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. राज्यभरात महत्त्वाच्या नेत्यांच्या ठिकठिकाणी सभा होत आहेत. आता आपण मुंबईतल्या महत्त्वाच्या विधानसभा मतदारसंघांपैकी एक म्हणजे मुंबादेवी विधानसभा मतदारसंघात आलेलो आहोत. आता आपल्यासोबत इथे आहेत shaina N C जी. shaina N C यांना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळालेली आहे. शायनाजी, माझा पहिला प्रश्न आहे की प्रचार तुमचा जोरात सुरू आहे, ग्राउंडवरून कसा प्रतिसाद?
अगदी जोरात आणि पब्लिकच्या पूर्ण समर्थन आहे. आमची सगळं लाडकी बहीण जे आहे त्यांचा पाठिंबा आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेचा पाठिंबा आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीचा पाठिंबा आहे. मला वाटते की लोकांना खूप त्रास झाले, पंधरा वर्ष काय प्रगती नाही, एक क्लस्टर रिडेव्हलपमेंट नाही आणि आता हेच प्रयत्न आहे की आम्ही एकत्र काय काम करून दाखवू.
शायनाजी, तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत कॉंग्रेसचे Amin Patel, हे तीन वेळेस तिथले आमदार राहिलेले आहेत. कसं तुम्ही त्यांचं आव्हान पेलणार आहात?
मला वाटते की पंधरा वर्ष काय काम नाही झाले. तुम्ही बघितलं तर क्लस्टर रिडेव्हलपमेंट पण नाही, एक अस्पताल नाही, एक स्कूल नाही. जे होते कमाटीपुराची दहावी गलीमध्ये एक मटर्निटी वॉर्ड, ते पण बंद पडले. एक नंबरच्या गलीमध्ये एक आय अस्पताल होते, ते पण बंद पडले. तर काय आहे प्रगती? लोकांना तुम्ही काय नाही देणार, फक्त बिल्डर लॉबीला एक घरच्या वरती दुसरं घर, इलिगल कन्स्ट्रक्शन, तेच.
तुम्ही मूळ मलबार हिलचे आहात, पण याच विधानसभा मतदारसंघातून निवडणूक का लढवली?
बघा, तीन पिढी झाले आमच्या परिवारला. आम्ही नेहमीच दक्षिण मुंबईमध्येच काम केलं, तर मी बाहेरची नाही. माझे जे ननिहाल आहे ते मदनपुरामध्येच आहे. मला हे सांगायचं की जे लोक सांगतात की मी बाहेरचे आहे, कदाचित ते विचारले का की राहुल गांधी कुठून लढतात, प्रियंका गांधी कुठून लढतात, स्वयं आदित्य ठाकरे कुठून लढतात. मी तर दक्षिण मुंबईची मुलगीच आहे आणि मला हेच सकारात्मक काम करायचं आहे. विपक्षाकडे काय मुद्दे नाही आणि मुद्दे नाही तेव्हा हे चीप टॉकवरती, नॅरेटिव्हवरती ते सेट करतात. मला फक्त काम करायचं आहे, लोकांसाठी काम करायचं आहे आणि प्रगती. नॉन करप्ट आहे माझं नाव, एन सी माझं नावमध्ये नॉन करप्ट आहे.
इतकी वर्ष आपण भाजपसोबत होतात, पण उमेदवारी अर्ज दाखल करायच्या दोन दिवसांआधी आपण शिंदे गटात आलात. महाराष्ट्रातल्या राजकारणात पक्षनिष्ठेवर फार बोललं जातं.
महायुतीच्या नेतृत्वाने ठरवलं की कोणाला कुठून उभं राहायचं आणि मी तिथेच उभं आहे. जेव्हा माझं नेतृत्वाने ठरवलं मुंबादेवी, मा मुंबादेवीचा आशीर्वाद आहे, कदाचित इकडे जास्त काम करायची गरज आहे, त्यासाठी मला हे संधी दिलं. परंतु मला इतकी अफसोस होते जेव्हा मी जाते तिथे इतकी घाण, साफ स्वच्छता नाही, पाणी नाही, इलेक्ट्रिसिटी नाही, पार्किंगची इतकी प्रॉब्लेम्स आहे. तर इतकी समस्याचं समाधान आम्ही तेव्हाच करणार जेव्हा जनतानी जनादेश दिला.
बटेंगे तो कटेंगे हा भाजपचा नारा आहे.
मला हेच सांगायचं आहे मला हेच सांगायचं आहे सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास.
महायुतीतले अजित पवार हे महायुतीत असून पण
आणि ए अनेकतामध्येच एकता आहे आणि ते एकता आहे. आम्ही सगळं एकत्र काम करू आणि त्याप्रमाणे काम करू किंवा मुंबादेवीला एक मॉडेल कॉन्स्टिट्युन्सी बनायचं बनवायचं गरज आहे.
या होत्या shaina nc. तुम्हाला या मतदारसंघाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. कॅमेरामॅन अनिकेत सोबत छाया काविरे, Mumbai Tak.